निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. महाराष्ट्रात मेगा पोलीस भरती, 14,294 पदांसाठी पोलीस भरती, बेरोजगार युवकांना नोकरीची उत्तम संधी, युवकांसाठी आशेचा किरण, कायदा आणि सुव्यवस्था आता अधिक सक्षम होणार. राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचललीत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात तब्बल 14,294 पदांसाठी मेगा भरती होते. हा निर्णय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे बघता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतलं गेल्यानं अनेक होतकरू तरुणांना आता रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग आता मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित असे मनुष्यबळ मिळालं आहे. राज्यातील तरुणांना पोलीस दलात ही मोठी संधी आहे. खेड्यातील युवकांना रोजगाराची संधी प्राप्त झाली आहे. प्रशिक्षित युवकांना सरकारी नोकरी मिळाली आहे. कुटुंबाचा कर्ता आता तरुण करता तरुण नोकरीत जाणार आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.